पाठ 1. थोर अश्रू. परिचय. साने गुरुजी हे प्रसिद्ध लेखक, शिक्षक आणि समाजसेवक होते. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असून त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड येथे झाला. आईवर लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकामुळे साने गुरुजींचे नाव सर्वत्र अमर झाले. श्यामची आई या पुस्तकातीलच थोर अश्रू हा पाठ आहे. साने गुरुजींना त्यांची आई लहानपणी श्याम या नावाने संबोधत असे. लहानपणापासूनच श्याम सकाळ व सायंकाळ अशी दोन वेळा आंघोळ करत असे. त्याकाळी लपंडाव, लंगडी, छापूपाणी, धावणे, लक्षुबाई ताक दे, 13 फुटला मटके दे असे नानाविध खेळ खेळले जायचे. रोज सायंकाळी श्याम खेळून आल्यावर स्नान करायचा. स्नानासाठी आई पाणी तापवून ठेवायची. तापलेले पाणी घंगाळात काढायचे व श्यामला खसाखसा चोळून आई स्नान घालायची. श्यामच्या मते दोन वेळा आंघोळ केल्याने रात्री झोप चांगली लागते व सायंकाळी देवासमोर दिवा लावताना श्लोक म्हणतानाही प्रसन्न वाटते. एकदा श्याम नेहमीप्रमाणे सायंकाळी खेळून घरी आला. सदरा काढला व शेंडीला तेलाचे बोट लावले. धोंडीवर बसून स्नान करण्यासाठी पाण्याची वाट पाहू लागला. श्यामच्या आईने घंगाळात पाणी आणले व नेहमीप्रमाणे श्यामला आंघोळ घातली. नंतर श्यामच्या आईने स्वतःच्या ओच्याने श्यामचे अंग पुसले. तेव्हा श्याम म्हणाला, माझे तळवे ओले आहेत, त्यांना माती लागेल, माझे खालचे तळवे पुस. तळवे ओले असले म्हणून काय झाले? कशाने पुसू ते? आई म्हणाली. श्याम हट्ट करू लागला. तुझे ओचे धोंडीवर पसर, त्यावर मी पाय ठेवीन, पाय टिपून घेईन व उडी मारीन. मला नाही आवडत ओल्या पायांना माती लागलेली, पसर तुझा ओचा. श्यामने उत्तर दिले. शेवटी आईने आपले ओचे पसरले. श्यामने त्यावर पाय ठेवले व नीट टिपून घेतले. उडी मारून घरात निघून गेला. श्यामच्या मनात विचार आला की आई मुलांसाठी किती करते. हा विचार करत श्याम देवांच्या पूजेची फुले काढू लागला. तेवढ्यात श्यामची आई सायंकाळचा दिवा लावण्यासाठी देवघरात आली व श्यामला समजावून सांगू लागली आणि म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. या गोड शब्दांनी श्यामचे हृदय गहिवरून आले. श्यामने देवाकडे माफी मागितली व चांगली बुद्धी दे असे म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक झाला.